गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज आहे होळी. तर माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला हॅप्पी होळी. तर चला बघूया आमची पियू कशी तयारी करते होळी खेळायची. हे बघा, पियू आमची तयारी करते. हे काय फुगे काय?
पिशव्या.
पिशव्या देखा ना. बघा, तू झालं का नाही तुझं? नाश्ता करायला चल. डोसे बनवले आईने. नंतर नाही खावं, नंतर जा खेळायला. चल. काय आमची पियू चालली होळी खेळायला. तिला आदित्य रुद्राने भिजवली.
इधर आ.
पियू खाली नाही जाणार का? ए, भिजाने भिगाने के नीचे जाओ.
मजा आता है.
जा खाली जा.
चल मैं अरे नीचे.
अरे नीचे जा रही है, उसको नीचे जाने दे. ए, बकेट लेना रुद्र, बकेट पकड़ना.
चलो बाय.
चप्पल घा.
ए, माझी पिशवीची पॅकेट कुठे आहे?
आतमध्येच राहिली बघ. पिऊ, इकडं <laughs> भूत बघ आमचा. राधिकाकडे येली. अगं राधिका बोलो, राधिका. नाही बघा, आमची पिऊ होळी करून आले. काय खाते? महा सासू येते इथं. एवढं लवकर आली खेळून तू?
कंटाळा आलेला.
कंटाळा आला नाही.
यावर्षी मजा पण नाही आली एवढी.
का का ग?
मजा आलीच ना मला.
होती ना राधिका सोबत खेळायला.
अगं पण मजा नाही आली एवढा. मागच्या वर्षी लय मजा आली.
अच्छा. ही काय खाते काय के पुरणपोळी ते खाते ती डाळ.
होळी स्पेशल काय?
चिकन सुक्का, मच्छी फ्राय.
माझ्यासाठी बनवता.
चिकन सुक्का झाला, फक्त मच्छी तळायची आहे.
चार माझ्यासाठी.
थांब. बघा, त्यामुळे चिकन सुक्का केले आणि इथं मच्छी तळायला ठेवले.
आता मी चालले मावशीला कलर लावायला. चला आपण. काय असते, काय असते? कलर आणले, लावू दे. हॅपी होली.
आलेलं आलेलं.
आई, हॅपी होली, हॅपी होली.
असं बाबा बाबा बाबा.
एखादा कलर नको दे.
थोडा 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 थोडा.
घाबरले.
आमच्या पियुने बघा मला किती कलर लावलं. तिला मला थोडासा लावता तर पूर्ण कलरच मला आंघोळ घातली. आमच्या पियुने बघा मला किती कलर लावलं. तिला मला थोडासा लावता तर पूर्ण कलरच मला आंघोळ घातली. तर आता आम्ही जेवायला बसतोय. हा बघा, दादाने आमच्यासाठी पार्सल आणले. आणि आमची पियू बघा, ती मुद्दा मग आता बघणार नाही. हा बघा लॉलीपॉप.
लॉलीपॉप नाही, चिकन लेग पीस.
हा, सॉरी, लेग पीस. <laughs> मम्मी बोलली, मी पण बोलली.
पण सगळ्यांनी या, होळी स्पेशल चिकन लेग पीस खाते.
तर मी पण बसते आता जेवायला, तुम्ही पण या. तर जेवण झालेलं आहे, व्हिडिओ इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.